नमस्कार श्रोते मंडळी, पुन्हा एकदा नमस्कार. एक गझल रचना आपल्यासमोर पुन्हा घेऊन येत आहे. पहा, गझल अशी आहे. फक्त एवढीच एक माझ्यात उणीव आहे, फक्त एवढीच एक माझ्यात उणीव आहे, मी बऱ्याच गुन्ह्यात आजवर सामील आहे. काय? फक्त एवढीच माझ्यात एक उणीव आहे, मी बऱ्याच गुन्ह्यात आजवर सामील आहे. नाही तक्रार केली कोणी ठाण्यात माझी, नाही नाही तक्रार केली कोणी ठाण्यात माझी, तरी नाव गुन्हेगारांच्या यादीत आहे. नाही तक्रार केली कोणी ठाण्यात माझी, तरी नाव गुन्हेगारांच्या यादीत आहे. आणि पेश करतो जगापुढे मी मासूम चेहरा, पेश करतो जगापुढे मी मासूम चेहरा, कळेना कोणास नेमका मग कावीळ आहे, कळेना कोणास नेमका मग कावीळ आहे. मी बऱ्याच गुन्ह्यात आजवर सामील आहे. आणि पहा शेर, छान शेर आहे. भुंकायचे असते मला माझ्यावर जरी पण, भुंकायचे असते मला माझ्यावर जरी पण, मी माझ्या दारातला एक पाळीव आहे. काय? भुंकायचे असते मला माझ्यावर जरी पण, मी माझ्या दारातला एक पाळीव आहे. आणि पुढचा शेर पहा. टाकले खाऊन पहा पाखराने बियाणे, टाकले खाऊन पहा पाखराने बियाणे, मृग समजले ज्याला तो वळीव आहे. टाकले खाऊन पहा पाखराने बियाणे, मृग समजले ज्याला तो वळीव आहे. मी बऱ्याच गुन्ह्यात आजवर सामील आहे. आणि पुढचा शेर पहा. बहुधा होईलच लग्न, बहुधा होईलच लग्न उपवर लेकीचे, बहुधा होईलच लग्न उपवर लेकीचे, दाना कणसात यंदा भरीव आहे.
बहुधा होईलच लग्न उपवर लेकीचे, दाना कणसात यंदा पहा भरीव आहे. मी बऱ्याच गुन्ह्यात आजवर सामील आहे आणि सारे सारे आहे आज माझ्या घरीदारी. सारे सारेच आहे आज माझ्या घरीदारी. काय म्हणतो? सारे सारे आहे आज माझ्या घरीदारी, जीव लावला त्यांची फक्त उणीव आहे. सारे सारे आहे आज माझ्या घरीदारी, जीव लावला त्यांची फक्त उणीव आहे. मी बऱ्याच गुन्ह्यात आजवर सामील आहे. आणि शेवटी आमच्यासारख्या शिक्षकांसाठी हा एक शेर. मोडू नयेच चौकट शाळा मास्तराने, मोडू नयेच चौकट शाळा मास्तराने, याची मला खरेच थोडी जाणीव आहे. मोडू नये चौकट शाळा मास्तराने, याची मला खरेच थोडी जाणीव आहे. मी बऱ्याच गुन्ह्यात आजवर सामील आहे, फक्त एवढीच एक माझ्यात उणीव आहे. फक्त एवढीच एक माझ्यात उणीव आहे. धन्यवाद.